Hi guys, good evening. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:15 आणि आम्ही आता निघालेलो आहोत डिनरसाठी. तर डिनरसाठी कुठं जात आहोत ते तुम्हाला आम्ही दाखवू, तसं आत्ता मी सांगणार नाही आहे. तर चला, इथं वेद पाठीमागं बसलाय
हाय गाईज.
आणि इथं विक्रांत गाडी चालवत आहेत आणि सगळे तिथं येऊन पोचलेले आहेत, भापकर फॅमिली, मोरे फॅमिली, आणि आम्ही जरा लेट झालोय. ठीक आहे, असू द्या. श्री झोपवला, श्रीला खाऊ वगैरे घातला, त्याचं थोडंसं दात निघतात त्यामुळे थोडंसं लूज मोशनचा प्रॉब्लेम होतोय त्याला. तर आता आम्ही चाललोय, तर चला बघूया कसं डिनर वगैरे होतंय ते तुमच्याशी शेअर करीलच. तर let's hope so.
झालंय कारण मी एका सीटच्या मागं आहे.
तसं कसं दिसत नाही काही तू वेद, तू सगळ्यांना दिसणार आहे.
का?
मग
मी तर लपून बसलोय, मग कसं दिसणार?
इथं बघू शकता शोरूम वगैरे इलेक्ट्रॉनिक्सचे वगैरे बारामतीमध्ये. त्यानंतर ना हे महत्वाचं हे दाखव झाडं बारामतीमध्ये कशा पद्धतीने झाडं लावलेले आहे सेफ्टीसाठी, जे खाली त्यांनी हे केलेलं आहे, काय म्हणतात त्याला, पॅरापेट. तर 3.5 ते 4 फुटाचं पॅरापेट केलेलं आहे. पहिलं काय व्हायचं, एखादं जनावर वगैरे जे बारामतीमध्ये गाय वगैरे असेल ना, ते डायरेक्ट यायचे, ॲक्सिडेंट व्हायचे किंवा लोक काय करायचे, सेफ्टी बायपास करायचे.
इथून घ्या आतमध्ये.
नको, मी घेतो बरोबर. सर सेफ्टी बायपास करायचं, त्यासाठी बघू शकता तुम्ही की कशा पद्धतीने हे केलेलं आहे दादांनी. तर खूप छान संकल्पना आहे दादांची, अजितदादांची. आणि काही दिवसांतच मला वाटतंय ते त्यांचं जिल्ह्यामध्ये आमचं रूपांतर होतंय, तालुक्याचं जिल्ह्यामध्ये रूपांतर होईल बारामतीचा, कारण काहीच राहिलं नाही. बस स्टँड तर एवढं खूप सुंदर केलेलं आहे, त्याचा मी ब्लॉग करणार आहे तुम्हाला, पण ते अजून रनिंगमध्ये आहे त्याचं बांधकाम. तर हे तर बघू शकता पिझ्झा हट आहे, KFCचं इथं हे आलेलं आहे, KFCचं पिझ्झा हट.
KFC Pizza Hut.
तर सांगायचं नाहीये, परंतु
गाडीच पार्क करतोय बाहेर इथं तुमच्या मागे. अगं गाडीच पार्क करतोय, गाडी पार्क करतोय गाडी. हा
चपल्या घालून द्या आपल्या आपल्या. मम्मी, मी काय करत होतो?
काय इथं गेल्या वेळेस ह्याचं किती छान
झोपलेलो.
हे काय इथं आहे, इथं आहे, दाखव की इथं, दाखव आहे की हे काय इथं आहे, इथं इथं आहे, इथं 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 आहे, दाखव
केलेलं. हा क्रिसमसचं हा गेल्या वेळेस खूप छान असं माणूस उभा केलता. हा हे हा चला, हा हे छान.
इथं बघ, इथं दाखव. हे बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे क्रिसमसचं हे बारामती बेकर स्वीटवाल्यांनी हे केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हा क्रिसमसचं, हा हे क्रिसमसचं सगळीकडेच चालू झालेलं आहे. चलो येताना आपण वेदूचा फोटो काढू त्याच्याबरोबर.
चलो.
चलो.
बारामतीमध्ये काय नाही, तुम्हाला काय सांगू मित्रांनो, प्रत्येक एक ना एक शोरूम बारामतीमध्ये आलेला आहे. ओला गाडीचा शोरूम आलेला आहे, त्यानंतर सेल्टॉस कियाचा शोरूम आलेला
अजून किती वेळ लागेल?
इलो.
आहे. भरपूर असे शोरूम आलेले आहेत ना. मी त्याचा सेपरेट तुम्हाला एक ब्लॉग करून दाखवणार आहे. आत गेल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. त्यानंतर अक्षय गार्डनमध्ये पोहोचल्यानंतर आम्हाला फ्रंटला मी तिथं लाईटिंग वगैरे पाहिली, टेबलचे अरेंजमेंट वगैरे, त्यानंतर रंगीबेरंगी लाईटिंगचं त्यांनी डेकोरेशन केलं होतं 31 डिसेंबरसाठी. त्यानंतर आम्ही काउंटरकडे गेलो. मी काउंटरकडे गेल्यानंतर ना तिथले लोक माझ्याकडे पाहत होते सगळे. मी व्हिडिओ शूटिंग करत होतो ना. त्याबरोबर तिथे एक शोपीस असा दिसला मला, खूप युनिक शोपीस होता तो. जसा आपला कोळसा असतो ना, कोळसा पेटवल्यानंतर ना त्याच्यातनं अग्नी ज्वाला बाहेर पडतात, सेम तसं दिसत होतं. खूप युनिक होतं तिथं. अक्षय गार्डनमध्ये जेव्हा तुम्ही येताल तेव्हा तुम्हाला हे काउंटरला आल्यानंतर ना शेजारीच तो युनिक पीस ठेवला आहे. हा युनिक पीस बारामतीत कुठेही नाही आहे. खूप छान तिथं फोटो वगैरे तुम्ही काढू शकता. त्यानंतरनं पुन्हा आपण ते युनिक पीस बघितल्यानंतरनं टेबलचे अरेंजमेंट वगैरे मला परत राहवलं नाही, मी पुन्हा एकदा त्याचा व्हिडिओ काढला की खूप म्हणजे खूप तिथे इतकं छान दिसत होतं ना, असं वाटत होतं पाठीमागं कोणतरी काहीतरी पेटवलेलं आहे. ज्वाला बघा किती बाहेर पडते त्यातनं. त्यानंतर टेबलचे अरेंजमेंट बघू शकता कशा प्रकारे केलेले आहे. गर्दी वगैरे आता नाही आहे. संध्याकाळी खूप गर्दी होते 8:30 नंतरनं. टेबल वगैरे बघू शकता, खुर्च्यांची अरेंजमेंट कशी केली आहे, डिशेस, त्याबरोबरच पूर्ण कॅन्डल डिनर आहे. म्हणजे त्यांचं आतमध्ये जे त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे सर्व कॅन्डल डिनरसाठी आहे. फॅमिली व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे इथं. नॉनव्हेज बी आहे आणि व्हेज पण आहे. हे बघू शकता फॅमिली कॅन्डल डिनर करत आहे.
फॅमिलीसाठी खूप स्वतंत्र सोय आहे. तर जाऊया आपण, जे आता वेट करतात साडू आपले, त्यांना भेटूया आपण जाऊन हळूहळू हळू, स्लो स्लो स्लो. हे बघू शकता तुम्ही, तर लोबो आहे. तर हे तर फॅमिलीसाठी जागा बसलेली आहे अक्षय गार्डनमध्ये, पाहू शकता. त्यानंतर <laughs> हे मी इथनं फर्स्ट चालू करतो, म्हणजे आमची मेहुणी पूजा, <laughs> तर शेजारी पूजा बसलेली आहे. पूजेचे मिस्टर अजय हे आता आर्मीमध्ये आहेत. शेजारीच जे प्रियंका, प्रियंकाची सख्खी बहीण सुप्रिया, आणि हे आमचे साडू, हे बापकर पाहुणे साडू आहेत आमचे, आणि हे दुसरे तिसरे साडू अजय म्हणून. आणि हे बच्चे कंपनी, ही साडूंची मुलगी आहे आराध्या. आमचा वेद तुम्हाला माहीतच आहे. आणि हा गोंडासा बाळ आहे, हा श्रेयांस. हे बघू शकता किती त्याची झटपट चाललेली आहे सध्या. आता खूप सायलेंट वातावरण होतं आणि या ठिकाणी मी जरा शब्दांच्या आदलाबदल केली. लंचला मी डिनरला आम्ही आलो होतो आणि मी लंच असं बोललो, त्यामुळे खूप हास्य मजाक झाला, खूप लोक हसायला लागली. हे वातावरण मलाच तयार करायचं होतं. त्यानंतर आणि पूजाला पण मला खूप चांगली कमेंट द्यायची होती, त्यामुळे मी ब्युटिफुलला हँडसम बोललो. ब्युटिफुल बघू शकता तुम्ही. <laughs> हां, दोघांचं आत्ताच लग्न झालेलं आहे, 2-3 महिने झालं. तर चालेल, नक्की सांगा तुम्हाला अक्षय गार्डन कसं वाटलं तुम्हाला. युनिक खूप सुंदर, नक्की या. बघू शकता तुम्ही. हे बघा लंच डिनर वगैरे चाललेलं आहे आता सध्या. व्हेजमध्ये अच्छा ओके. तर आम्ही व्हेजमध्ये काय ऑर्डर सांगितलेलं आहे हे पूजा सांगेल. पूजा सांग रे काय सांगितलं.
पनीर बटर मसाला, काजू बटर मसाला.
छान झालं.
भाजीमध्ये पनीर बटर मसाला, हां, अजून
मी पाणी टाकलेलं आणि त्यांनी पण
नाही नाही, व्हेज मराठा, स्पायसीमध्ये.
व्हेज मराठा स्पायसीमध्ये, अच्छा
आणि chicken crispy, sorry, paneer crispy.
अच्छा, पनीर क्रिस्पी, अच्छा ओके.
स्टार्टरमध्ये सांगितलं आहे.
तर ठीक आहे, आता जेवण वगैरे येणार आहे, झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेल. अजून आलेलं नाही आहे सध्या. ठीक आहे, आमची ऑर्डर आहे नाही, होय, आलेली आहे आपली, आमचीच ऑर्डर आहे. आनंद हे बघू शकता, आता त्यांनी आणलेलं आहे. ही कोणती भाजी? व्हेज मराठा आहे, व्हेज मराठा आहे. आता सध्या ते वाढतात.
नाही ना, होऊन दे की, थांबा की, वाढून दे की. हां चल थांबा, वाढून दे की. <laughs> मसाला पापड वगैरे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे त्याची डिझाईन करून दिलेलं पाठवलेलं आहे. हे आहे व्हेज मराठा, हे आहे काजू मसाला, रोटी आहे आणि हे पनीर आहे ना. ओके. आणि चला आम्ही जेवूया, जेवतो आम्ही आता. या तुम्ही सर्वजण जेवण करायला. प्रियंका, अक्षय गार्डन कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये करून नक्की सांगा मित्रांनो. VP Vlogs चॅनलला कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर न येणारं हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं. आणि हा आमचा पार्टी डिनर जे आम्ही आज अक्षय गार्डनला मी एन्जॉय केले, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.